सोशल मीडियावरच्या मैत्रीमुळे एका तरुणीला जीव गमवावा लागला आहे. काही दिवसांची ओळख आणि नंतर लग्न करायचं स्वप्न पाहणाऱ्या तरुणीची तिच्या होणाऱ्या पतीनेच हत्या केली. मध्य प्रदेशात इंदूरमध्ये तरुणाने आपल्या होणाऱ्या पत्नीचा कात्रीने खून केला. या प्रकरणी पोलीस तपासात धक्कादायक माहिती समोर आली आहे. पंधरा दिवसांच्या मैत्रीनंतर आरोपीला मृत तरुणीसोबत शारीरिक संबंध ठेवायचे होते. मात्र मुलीने नकार दिल्यामुळे तरुणाने कात्रीच्या साहाय्याने तिचा खून केला. इंदूर पोलिसांनी तरुणाला गुन्हा येथून अटक केला आहे. अटकेनंतर चौकशीत आरोपीने पोलिसांना सांगितले की त्याची त्या मैत्रिणीशी मैत्री होती आणि दोन महिन्यांनी तो तिच्याशी लग्न करणार होता. खुनाच्या दिवशी त्याला दारू पिऊन मुलीशी शारीरिक संबंध ठेवायचे होते. मात्र मुलीने त्याला संबंध ठेवू दिले नाही. मुलीने नाराजी व्यक्त केल्यामुळे त्याने संतप्त होऊन घरात ठेवलेल्या कात्रीने तिच्या गळ्यावर वार करून तिची हत्या केली आणि घटनास्थळावरून फरार झाला.